नमस्कार मित्रांनो, SAP in Marathi YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे आणि तुम्ही आपल्या मराठी माणसांना पुढे घेऊन जाताय, आपल्या चॅनलला पुढे घेऊन जाताय, त्यामुळं मी तुमचं आभार व्यक्त करतोय. आता आपले जे मराठी माणसं आहेत ते SAPचा कोर्स करतायत, SAPचं ट्रेनिंग घेत आहेत. कशासाठी घेत आहेत? जॉबसाठी. आता जॉबसाठी काय मॅन्डेटरी आहे? इंटरव्ह्यू. आता इंटरव्ह्यूज क्रॅक होत नाही आहे, क्लिअर होत नाही, तर मग काय करणार? तर हा व्हिडिओ त्याच्यावरतीच मी बनवतोय की जर तुमचा SAPचा इंटरव्ह्यू क्लिअर होत नसेल, तुमचा इंटरव्ह्यू क्रॅक होत नसेल, तर तुम्हाला करावं काय लागतं? या व्हिडिओमध्ये बेसिकली लक्षात घ्या, आपण दोन गोष्टी डिस्कस करणार आहे. इंटरव्ह्यू क्रॅक का होत नाही आहे आणि इंटरव्ह्यू क्रॅक करण्यासाठी काय करावं लागणार आहे, अशा दोन पार्टमध्ये आपण व्हिडिओ बनवतोय. तर हे मी मिक्स बनवतोय, कारण प्रत्येक पॉईंटला मी तुम्हाला सांगतो की काय चुकतो आपण आणि मग ते चुकू नये म्हणून ते काय करावं लागतं, त्यासाठी मी व्हिडिओ बनवतोय. काही गोल्डन पॉईंट्स पण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, मगच तुमच्या लक्षात येतं. पहिली गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे की जॉब डिस्क्रिप्शन. बघा, आपण काय करतो, डायरेक्टली कोणाचा रिझ्युमे घेतो, कॉपी करतो, लगेच आपला रिझ्युमे नाव टाका, मोबाईल नंबर टाका, अप्लाय करा. चुकतंय. आपल्याला रिझ्युममधलं सगळं यायला तर पाहिजे ना. लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे जॉब डिस्क्रिप्शन. तुम्हाला कोणत्याही इंटरव्ह्यूमध्ये अपियर होण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला जॉब डिस्क्रिप्शन माहिती पाहिजे, इंटरव्ह्यू कशासाठी होणार आहे ते माहिती पाहिजे. कधी कधी काय होतं ना, तुम्हाला एक एक्झाम्पल देतो. आता SAP MM आणि EWM हे दोन वेगवेगळे मॉडेल्स आहेत, बट MMला EWM येतं असं कन्सिडर होतं. वॅकन्सी असते EWMसाठी, इंटरव्ह्यू होतो तुमचा सिलेक्ट EWMसाठी, तुमची प्रोफाईल असते SAP MMसाठी, कारण काही गोष्टी वेअरहाऊस मॅनेजमेंटच्या तुमच्या मॅच होतात म्हणून HRने आपलं सिलेक्ट केलं. बट इंटरव्ह्यूमध्ये EWMचे क्वेश्चन्स विचारतात, झाला ना, गेला चान्स आपला. तर या गोष्टी आपल्याला जॉब डिस्क्रिप्शनमधून करतात, HRशी डिस्कस करावं लागतं, एक्झॅक्टली इंटरव्ह्यू कोणत्या मॉड्यूलसाठी आहे हे तुमचं लक्षात पाहिजे. एक लक्षात ठेवा, जर रिझ्युमे तुमचं जर सिलेक्ट होत नसेल तर मग ती इंटरव्ह्यू शेड्यूल होण्याची गोष्ट पुढची आहे. बट इथे तुम्हाला मी पॉईंट सांगतो, गोल्डन पॉईंट कन्सिडर करू शकता. 2-3 गोल्डन पॉईंट जातात, त्यातला एक कन्सिडर करा की रिझ्युमे जे आहेत ना आपले, 2-3 रिझ्युमे बनवून ठेवायचे. एक चालता बोलता रिझ्युमे, एक स्टँडर्ड रिझ्युमे आणि एक मीडियम लेवलचा, जो की तुमचे जे एक्झिस्टिंग स्किल सेट आहे त्याला मॅच होण्यासाठी. असं का बोलतोय मी आता? तर बघा, आता मी जर जॉबला अप्लाय करत असेल तर मी काय करतो माहिती आहे का, पहिला माझं एक स्टँडर्ड रिझ्यूम बनवून ठेवतो, ज्या रिझ्यूममधलं मला सगळं येत असतं. दुसरा चालता बोलता रिझ्यूम त्याला कशाला म्हणतो मी, की मी पहिला HRचा कॉल आला ना, आपण त्याच्यावरती व्हिडिओ बनवला आहे बघा, राऊंड किती असतात वगैरे.
तर स्क्रीनिंगसाठी जर कॉल आला ना, तर त्याला मी जॉब डिस्क्रिप्शन प्रोफाईल विचारतो किंवा त्यांना एक ईमेल करायला सांगतो आणि ईमेल करतात पण ते जॉब डिस्क्रिप्शनचा. तर त्यांना काय रिक्वायरमेंट आहे त्यानुसार ना मी काही पॉईंट्स उचलतो आणि माझ्या रिझ्युममध्ये टाकून देतो, चालत्या बोलत्या रिझ्यूममध्ये. मग काय होतं की त्याला रिझ्यूम बघितलं ना, अरे हां, जॉब डिस्क्रिप्शनमध्ये हे आहे आणि ह्याला येतं आहे ना, ह्याने रिझ्यूममध्ये टाकले हे, असं त्या HRला वाटतं, रिझ्युमे सिलेक्ट होतो. तर रिझ्युमे सिलेक्ट होण्यासाठी तुम्हाला ह्या गोष्टी कराव्या लागतात. ओके. आणि या रिझ्युमे मध्ये जे टाकलेलं आहे ते तुम्ही ज्यावेळेस फायनल इंटरव्ह्यू देणार त्यावेळेस तुम्हाला ते यायला पण पाहिजे. असं नाही आहे की त्यांनी जॉब डिस्क्रिप्शन दिलं आहे आणि तुम्ही टाकले आणि इंटरव्ह्यूमध्ये अवघड झालं आहे. नाही, इथं पण ही गोष्ट आपल्याला केअरफुली लक्षात घ्यावी लागणार आहे. जॉब डिस्क्रिप्शन, तुमचा रोल काय असणार आहे हे पहिलं अंडरस्टँड करून घ्यायचं, त्या हिशोबाने प्रिपरेशन करायचं. आता एवढ्यावर जज नका करू व्हिडिओला, अजून पुढे भरपूर पॉईंट्स आहेत, तर लक्षात घ्या. रिझ्युमे सिलेक्ट करण्यासाठी पण तुम्हाला मी आत्ता पॉईंट सांगितलं आणि आपल्याला इंटरव्ह्यूचं प्रिपरेशन करण्यासाठी पण हे अंडरस्टँडिंग पाहिजे, कारण आपल्याला इंटरव्ह्यूमध्ये जायच्या अगोदर डिस्क्रिप्शनच क्लिअर नसेल, जॉब रोल काय आहे लक्षात नसेल, तर इंटरव्ह्यू तुम्ही सक्सेसफुली पॉझिटिव्हली देऊ शकणार नाही ना, बरोबर? तर नेक्स्ट गोष्ट म्हणजे काय की तुमचं SAPचं नॉलेज हे तुम्हाला स्ट्रेंथन करायचं आहे. स्ट्रेंथन म्हणजे काय, स्ट्रॉंग करायचं आहे तुम्हाला. तर तुम्हाला end to end business process माहिती पाहिजेत, तुम्हाला कन्फिगरेशन सेटिंग्स माहिती पाहिजेत, इंटिग्रेशन माहिती पाहिजे, काही तुम्हाला ट्रान्झॅक्शन रिपोर्ट्स माहिती पाहिजेत. ह्या गोष्टी कुठून मिळणार तुम्हाला? तुमच्या ट्रेनिंगमध्ये झालेल्या असतील. तिथे जरी गॅप असेल तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला सगळ्या द्यायलाच बसलेलो आहे ना. मी तुम्हाला हे किती हेल्प करतोय आपल्या मराठी माणसांना, तुम्ही माझ्याकडून हेल्प घ्या असं मी तुम्हाला सजेस्ट करतोय. आता काही गोष्टीसाठी मी नॉमिनल चार्जेस घेतो, रितसर घेतो, ते तुम्हाला मी सगळ्यांना स्पष्ट सांगतो. बट काही फ्रीमध्ये पण नॉलेज देतोय ना तुम्हाला, ते फ्रीमधलं तर घ्या, राहू देत रितसर फी नका देऊ. ज्यांना डिटेलमध्ये करायचं आहे ते त्या दृष्टीने जातील, कारण फी काय मी अशा वेळा वेळ पण चार्ज नाही करत. मार्केटपेक्षा 50% डिस्काउंट आहे आपल्याकडे, कारण फक्त मराठी माणसांना आणि एक आवड म्हणून मी हे करत आहे. तर तुम्हाला इंटरव्ह्यूमध्ये जाण्यासाठी, अपिअर होण्यासाठी रिझ्युमे सिलेक्ट झालेला आहे तुमचा. आता रिझ्युमे सिलेक्ट झाल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला टेक्निकल नॉलेज पण पाहिजे ना, एंड टू एंड बिझनेस सिनेरिओमध्ये पाहिजे. तर ही माहिती मी तुम्हाला ऑलरेडी दिलेली आहे, ज्यांनी आपल्याकडे केलेलं आहे बघा त्यांचे इंटरव्ह्यू क्रॅक होत आहेतच. बट तुम्हाला बिझनेसचे एंड टू एंड सिनेरिओ जे आहेत ते पण माहिती पाहिजेत, कारण तुम्ही जर दुसऱ्या क्षेत्रामधून येत असाल, SAPमध्ये एक्सपिरियन्स ॲज अ कॅन्डिडेट जात असाल, तुम्हाला या गोष्टी माहिती पाहिजे. प्रॅक्टिस करा ना. प्रॅक्टिस कशी करायची? उगाच स्टँडर्ड प्रोसेस प्रॅक्टिस नाही करायची. एंड टू एंड बाबा कोणती फील्ड आहे, त्या फील्डला काय म्हणतात, कसे सेटिंग्ज आहेत, काय सिक्वेन्स आहे, यूज काय असणार आहे त्याचा, अशा टाईपचं स्टडी करा. आता इंटरव्ह्यूची तयारी कशी करायची ते त्याच्यावरती पण व्हिडिओ बनवून किती दिवस झाले मी, तो एकदा बघून घ्या. तर तुमचं जे SAPचं नॉलेज आहे ते स्ट्रॉंग करायचं आहे तुम्हाला, तरच तुम्ही इंटरव्ह्यूसाठी म्हणजे अप्लाय करू शकता. तुमचा इंटरव्ह्यूचा कॉन्फिडन्स तुमचा स्वतःचाच नाही आहे तर मग कसं होणार? तर तो कॉन्फिडन्स बूस्ट करण्यासाठी, बिल्ड करण्यासाठी मी आहे, तुमचे शिक्षक आहेत, तुमचे मित्र आहेत, सगळ्यांचा तुम्ही एक मेंटर असेल तुमचा कोणी, सगळ्याचा तुम्ही बेनिफिट करून घ्या ना. आत्ता नाही करायचं तर मग आपल्या माणसांचा काय उपयोग आहे? लक्षात येते का तुम्हाला? जर आपल्याला गरज असेल त्या ठिकाणी जर आपल्याला कोण मदत करत नसेल तर मग त्याचा काय उपयोग नाही आहे. तर अशा लोकांची मदत घ्या. शेवटी मी आहेच तुमच्यासाठी. कमेंट्समध्ये पण टाकू शकता तुम्ही बिंदास. सगळ्यात महत्त्वाचं नॉलेज स्ट्रेंथ म्हणजे तुमचं स्ट्रॉंग पाहिजे आणि जॉब डिस्क्रिप्शन हे पण तुम्हाला आता सांगितलं. नेक्स्ट म्हणजे मी तुम्हाला प्रॅक्टिससाठी सजेस्ट करतोय. तुम्हाला नुसतं नॉलेज रट्टा मारलेलं नॉलेज नको आहे आपल्याला, प्रॅक्टिकल नॉलेज पाहिजे. त्यासाठी आपल्याला एक प्रोजेक्ट करावा लागतो, रिअल टाईम सिनेरिओची प्रॅक्टिस करावी लागते. मी कुठे करणार प्रॅक्टिस? सर्व्हरवरती, डेमो सर्व्हरवरती प्रॅक्टिस करा. आता लाईव्ह ऑनलाईन सर्व्हर मिळत आहेत. तुमच्या लॅपटॉपमध्ये जर ऑफलाईन असेल तर त्याचा स्पीड कमी असतो. एकदा लाईव्ह ट्राय करून बघा ना. पैसे घालवू नका कुठे जास्त, पैसे कुठेही फी नाही आहे. तुम्हाला सपोर्ट करणारा माणूस कोण असेल, एरर सॉल्व्ह करून देणारा असेल, वेळच्या वेळी मदत करणारा असेल, लगेच रिप्लाय करणार असेल, त्याच्याकडे सर्व्हर घ्या. ओके, मी देतो, मान्य आहे मला, मी काय माझी तारीफ करत नाही आहे, मी काय असं काय एकदम मोठा माणूस नाही आहे, मी 24 तास तुम्हाला मदत करण्यासाठीच बसलेलो. ठीक आहे, मला पण काय लिमिटेशन असतात, बट मी पॉझिटिव्हली हेल्प करतोय हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. जे आपले स्टुडंट्स आहेत ते व्हिडिओ बनवून काय ऑडिओ मला पाठवत आहेत की सर हा व्हिडिओ ऑडिओ बघा तुम्ही, आपल्या मराठी माणसांना दाखवा. दाखवणार आहे मी हळूहळू ते पण, बट प्रॅक्टिस व्यवस्थित झाली पाहिजे, सर्व्हरवरती झाली पाहिजे, रिअल टाईम सिनेरिओज कन्फिगरेशन केलं पाहिजे, तुमचं नॉलेज आहे असं कन्सिडर केलं पाहिजे. आता काही आपली मराठी माणसं, आपले मराठी मुलं काय करतायत की बाकीच्या फील्ड्समधून ITमध्ये येण्यासाठी ट्राय करतायत, तिथे ते एक्सपिरियन्स सांगतायत, पण तिथे एक्सपिरियन्स असेल तर रिअल टाईम सिनेरिओज माहिती पाहिजेत, एनहान्समेंट माहिती पाहिजेत, P1 P2 issues माहिती पाहिजेत सपोर्ट प्रोजेक्टसाठी. त्याच्यावरती पण व्हिडिओ बनवलेले आहेत मी. पूर्ण हे डेटा सेट रेडी करतोय मी, टेन्शन नका घेऊ अजिबात. SAPमध्ये तुम्हाला करिअर करायचं आहे, आपल्या चॅनलवरती आला होणारच, माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, होणारच. तर याची तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे, हँड्स ऑन तुम्हाला करायचं आहे. ओके, आणि तुमचं नॉलेज हे इंटरव्ह्यूमध्ये शो करायचं आहे. ओके, तर त्यासाठी तुम्हाला रिअल टाईम सिनेरिओज, खरी खरी प्रॅक्टिस पाहिजे सर्व्हरवरती, आणि एखादा डेमो प्रोजेक्ट केला असेल तर उत्तमच. आता मला फोकस करायचा आहे मॉक इंटरव्ह्यूवरती. रिझ्युमे प्रिपरेशन मी थोडंसं तुम्हाला एक गोल्डन पॉईंट दिलता, त्याच्यावरती पण येईल मी, but mock interview is important.
आत्तापर्यंत जे इम्पॉर्टंट सांगितलं, महत्त्वाचं महत्त्वाचं म्हणून सांगितलं, त्या महत्त्वातल्या महत्त्वामध्ये सगळ्यात जास्ती इम्पॉर्टंट म्हणजे हे मॉक इंटरव्ह्यू. स्टडी किती केला आहे ते तुमच्या लक्षात येतात येते. तुमच्या मित्राला द्या मॉक इंटरव्ह्यू, तुमच्या शिक्षकाला द्या मॉक इंटरव्ह्यू, मला द्या मॉक इंटरव्ह्यू, मी आहे घ्यायला. ओके, पण मॉक इंटरव्ह्यू द्या, तुमचे एक्सप्रेशन्स कळू द्या, तुमचं नॉलेज टेस्ट करा. मला सांगा तुम्ही काय करताय? हो माझं झालंय प्रिपरेशन, मला इंटरव्ह्यू कॉल्स येत नाही आहेत, रिझ्युमे सिलेक्ट होत नाही आहेत. का होत नाही आहेत ते मी सांगितलंय. इंटरव्ह्यू क्रॅक का होत नाही आहे? तुम्हाला रिझ्युमेमधलंच जमत नसेल तर कसा होणार इंटरव्ह्यू क्रॅक? काही लिमिटेशन्स असतात ना. आता काय करा, माझं जर खोटं वाटत असेल ना आणि तुम्ही इंटरव्ह्यूसाठी अप्लाय करताय, आता काही जणांचा इंटरव्ह्यू झालेला असेल क्रॅक, ते जॉब करतायत, माहिती म्हणून व्हिडिओ बघतायत, ठीक आहे. ज्यांचा क्रॅक होत नाही म्हणून ते व्हिडिओ बघतात ना, त्यांनी काय करा, एकदा रिझ्युमे ओपन करा आणि रिझ्युममधलं मला येते का विचारा. विचारा, 2-4 क्वेश्चन स्वतःला विचारा, येतात का तुम्हाला क्वेश्चन्स आन्सर? येत असतील तर तुमचा इंटरव्ह्यू क्रॅक होणारच आहे हो. बट येत नसेल तर तुम्हाला कुठेतरी प्रॅक्टिस करायची गरज आहे किंवा कुठेतरी तुम्हाला मॉक इंटरव्ह्यू द्यायची गरज आहे. ओके, मॉक इंटरव्ह्यूचे क्वेश्चन्स आपले आहेत, ते रेफर करा. आणि मी त्याच्यावरती व्हिडिओज पण बनवलेले आहेत, इंटरव्ह्यूमध्ये आन्सर्स कसे द्यायचं, करा ना ते. मी हे का सांगतोय, तुमच्या चुका आणि राग येऊ देऊ नका अजिबात, कारण आपल्यासाठीच आहे हे. कोण जर चांगलं सांगत असेल तर त्याचा राग कधीही येऊ द्यायचा नाही. मी राग येण्यासाठी कोणत्याही गोष्टी सांगत नाही आहे. का तर स्टडीज करत नाही आहे आपण, तर इंटरव्ह्यू क्रॅक कसा होणार? स्टडी कोणत्या पद्धतीने करायचा त्याच्यावरती मी व्हिडिओज बनवतोय. किंवा माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, मी फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला एकही रुपया चार्ज न करता मी तुम्हाला गाईड करतोय, लक्षात ठेवा. आता कोण मार्केटमध्ये तुम्हाला सांगते सांगा, मी तुमच्यासाठी 15-20 मिनिटं द्यायला तयार आहे. मला कॉल करा किंवा मेसेज करा, मी तुम्हाला 100% रिप्लाय करून तुम्हाला देतो. ओके, सगळं काही सगळे कोणीच पैशासाठी करत नाही आहे. तर ह्याची प्रॅक्टिस करा. रिझ्युमे प्रिपेअर करताना मी तुम्हाला सांगितलं की चालता बोलता रिझ्युमे एक ठेवा, एक स्टँडर्ड रिझ्युमे ठेवा आणि ईमेलमध्ये प्रॉपर एक ड्राफ्ट रेडी ठेवा. AI वगैरे आता चाललेलं आहे, ChatGPT, त्याच्यावरून एक फॉर्मॅट काढा आणि तो टाका. रिझ्युमे फॉर्मॅटवरती मी व्हिडिओ बनवलेला आहे, माझ्याकडून पण रिझ्युमे फॉर्मॅट घ्या, free of cost, no charges at all. ठीक आहे. तर तुमचा एक्सपिरियन्स हायलाईट करा. रिझ्युमे हा व्यवस्थितच पाहिजे, त्याच्यावरती कसं आहे त्याच्यातलं सगळं आलंच पाहिजे आपल्याला. हे केलं की 70% इंटरव्ह्यू तुमचा तिथेच क्रॅक झाल्यासारखा असतो, बिझनेस सिनॅरिओज वगैरे. ओके, हे लक्षात घ्या तुम्ही. हा व्हिडिओ तुम्ही पाहिला आहे का इंटरव्ह्यू क्रॅक होण्यासाठी किंवा करण्यासाठी युक्ती? तर तो व्हिडिओ 100% पाहून घ्या. आईमध्ये किंवा बटनमध्ये किंवा मी डिस्क्रिप्शन वगैरे टाकण्याचा प्रयत्न करेल, नसेल तर आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन किंवा व्हिडिओजमध्ये जाऊन चेक करा. तिथे मी एक आयडिया सांगितलेली आहे. ओके, ती आयडिया जर तुम्ही फॉलो केली ना, 100% तुमचा इंटरव्ह्यू क्रॅक होण्यासाठी मदत होणार. क्रॅक होणार असं म्हणत नाही मी, मदत होणार. कारण 100% इंटरव्ह्यू क्रॅक होणं आजकाल कसं आहे, पुढच्या इंटरव्ह्यूवर पण तुम्हाला येऊ नये असं काही क्वेश्चन विचारत असतो. 80-90% क्वेश्चन्स आन्सर आले ना की कॉन्फिडन्स गेन होता आणि तुमचं सिलेक्शन होतच तिथे. बट इंटरव्ह्यू क्रॅक करण्यासाठी ही एक मी एक आयडिया सांगितलेली आहे, तर युक्ती सांगितलेली आहे, ती पण एकदा बघून घ्या. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे आत्मविश्वास बाळगा. आपल्या मराठी माणसांनो, बी कॉन्फिडंट, आत्मविश्वास बाळगा. इंटरव्ह्यू क्रॅक होण्यासाठी तुम्हाला प्रिपरेशन करावं लागेल, प्रॅक्टिस करावी लागेल, जॉब डिस्क्रिप्शननुसार तुमचा रेझ्युमे बनवावं लागेल. जर तुम्ही एक्सपिरियन्स दाखवणार असाल तर त्या एक्सपिरियन्सच्या मानाने तुम्हाला नॉलेज पाहिजे, त्या पद्धतीचं तुमचं टीचिंग झालं पाहिजे. नसेल तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला त्याच्याबद्दल गाईड करेल. इम्प्लिमेंटेशन प्रोजेक्ट तुमच्याकडे पाहिजे, प्रॅक्टिस पाहिजे सर्व्हरवरती, तो पण मी प्रोव्हाइड करतो तुम्हाला पाहिजे असेल तर. आणि या सगळ्यातून तुमचा मॉक इंटरव्ह्यू देऊन तुम्ही रिअल टाईम सिनेरिओजवरती प्रॅक्टिस केली पाहिजे. सपोर्ट प्रोजेक्ट दाखवत असाल तर तुमचा P1 P2 issues, मायग्रेशनबद्दल, एनहान्समेंटबद्दल मी आपल्या मेंबरशिपच्या चॅनलवरती ते पण टाकलेलं आहे बघा. तर याचं तुम्हाला नॉलेज माहिती पाहिजे आणि युनिकनेस पाहिजे तुमच्या ॲन्सर्समधून. ॲन्सर्स कसे द्यायचे ते पण मी सांगितलेलं आहे. हे सगळं केलं आणि तुमचा कॉन्फिडन्स असेल ना, 100% तुमचा इंटरव्ह्यू क्रॅक होणार. आणि आपले जर व्हिडिओ तुम्ही जर बघत असाल तर तुमचा इंटरव्ह्यू क्रॅक होण्यासाठी मदत होणारच, याची गॅरंटी आहे. तर चला मग मित्रांनो, असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी माणसांसोबत शेअर करा. आपल्या मराठी माणसांना पुढे घेऊन जावा. आपल्या चॅनलची लाईव्ह मेंबरशिप आहे ती जॉईन करा, कारण तिकडे मी नवीन नवीन कंटेंट तुमच्यासाठी फक्त घेऊन येतोय. तोपर्यंत जय महाराष्ट्र.